नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. नगर विकास विभागात संघमित्रा ढोके यांची 7 जुलै 2010 अन्वये अनुसूचित जाती, महिला, अल्पदृष्टी, दिव्यांग प्रवर्गातून नगर परिषद मुख्य अधिकारी गट ब या पदावर नियुक्ती झालेली आहे. त्यांच्या सेवाकालावधीचा आता फक्त शेवटचा महिना शिल्लक असून नियत वयोमानानुसार त्या 31 जुलै रोजी सेवानिवृत्त होत आहे. परंतु त्यांना अद्याप पदोन्नती देण्यात आली नसल्याने त्या येत्या 14 जुलै पासून आमरण उपोषणाला बसणार आहेत अशी माहिती महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे अध्यक्ष अरुण गाडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. शासनाने त्यांची तात्काळ दखल घेऊन मागासवर्गीय अधिकाऱ्यांवरील अन्याय दूर करावा अन्यथा संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील गाडे यांनी दिला. पत्रपरिषदेला प्राध्यापक डॉक्टर वंदना इंगळे, शामराव हाडके, प्राध्यापक मधुकर उईके, प्राध्यापक राहुल मून, अरविंद पाटील, अशोक पाटील, रवि पोथारे, राजेश ढंगरे, संजय अंभोरे, रणजित रामटेके उपस्थित होते.
सांगायचं असं आहे की संघमित्रा ढोके या आयुक्त कार्यालयामध्ये नागपूरच्या सहाय्यक आयुक्त म्हणून नगर प्रशासन येथे कार्यरत आहे आणि त्या मागासवर्गीय सुद्धा आहेत आणि मागासवर्गीय असून सुद्धा दिव्यांग आहेत आणि दिव्यांगासाठी शासनाने 4% आरक्षण लागू केलेलं आहे. या मॅडमच्या 2016ला त्यांची वरच्या पोस्टवर गट अ वरचे पदोन्नती त्यांना मिळायला पाहिजे होती, परंतु मंत्रालयातील काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून पदोन्नतीच्या समितीकडे त्यांचं नाव पाठवलं नाही आणि जेव्हा चौकशी केली की माझं नाव का नाही पाठवलं, तर त्यांचं उत्तर आलं की अनवधानाने आम्ही ते पाठवलेलं नाही. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची डिपार्टमेंटल इन्क्वायरी नाही, कुठल्याही प्रकारचे आरोप नाही. असं असताना अनवधानाने म्हणून त्यांच्या पदोन्नती 2016 पासून त्यांनी नाकारली आणि म्हणून त्यांनी अनेक निवेदनं शासनाला दिली आणि शेवटी आता त्यांचा एक महिना उरला, म्हणजे आता एक महिना नाही, 20 दिवस उरलेले आहेत. येत्या 31 तारखेला त्या रिटायर होणार आहेत. त्यापूर्वी जर शासनाने त्यांना त्यांची पदोन्नती बहाल केली नाही तर येत्या 14 तारखेपासून आपली ड्युटी पूर्ण करून त्या तिथेच आमरण उपोषणाला बसणार आहेत अशी नोटीस त्यांनी दिलेली आहे. आणि आम्ही सर्व संघटना त्यांना पाठिंबा तर देऊच आणि प्रत्यक्ष आम्ही त्यांच्यासोबतही असू आणि त्यासाठी आपण आजची ही पत्र परिषद आयोजित केलेली आहे. विषय मोठा नाही आहे, फक्त एकच म्हणायचं आहे की फक्त मागासवर्गीयांच्या पदोन्नती असताना की यांना कुठेतरी मिळाली नाही पाहिजे म्हणून कोणाच्या मार्फत खोट्या केसेस दाखल करणे, खोटी पत्र देणे आणि त्या आधारावरती त्यांच्या पदोन्नत्या रोखण्याचे प्रकार महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून आहे. महाराष्ट्रातील जनता म्हणते की महाराष्ट्र पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, परंतु यांच्या डोक्यातला जातीयवाद संपलेला नाही हे अनेक प्रकरणातून आपल्याला दिसून येत आहे. आणि सरकार तरीही म्हणतं की आम्हाला अर्बन नक्षल खतम करायचं आहे, तर अर्बन नक्षल कोण आहे बाबा? हे जातीवादी डोके असणारे अर्बन नक्षल नाही आहेत का? हे जाणून बुजून खोट्या केसेस दाखल करतात, खोटे तक्रारी करतात, पदोन्नतीपासून वंचित करतात, आरक्षणापासून वंचित करतात. हे जे बसलेले अधिकारी आहेत हे तर अर्बन नक्षल आहेत ना. म्हणजे न्याय मागणारा तुमच्या भाषेमध्ये जर अर्बन नक्षल असेल तर मग तुम्ही पुरोगामी महाराष्ट्र कसे म्हणणार हो? बाबासाहेबांनी संविधानातल्या आर्टिकल 19 प्रमाणे तुम्हाला अधिकार दिलेला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जर पायमल्ली तुम्ही जर करत असाल संविधानाची शपथ घेऊन आणि तिथे बसणाऱ्या सगळ्या, आम्ही तर निषेध करतो की तिथे बसणाऱ्या साऱ्या विधिमंडळातील लोकांनी कसं काय हो त्याला सपोर्ट केलेला आहे. हे एक प्रकारची दडपशाही आहे, एक प्रकारची हुकुमशाही आहे. तर आम्हाला तेच म्हणायचं आहे की मग आम्ही अशी जर प्रकरणं असतील तर मग आम्ही पुढे कसे म्हणजे सादर करणार, कसा अन्यायाच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करणार? आणि आमचा संघर्ष करण्याचाच जर तुम्ही काढून घेत असाल, अधिकार काढून घेत असाल तर मग या महाराष्ट्राला पुढे कुणीही वाचू शकणार नाही, अधोगतीला जाईल असं नम्रपणे सुचवायचं वाटतं. कारण बाबासाहेबांनी अथक प्रयत्नाने संविधानामध्ये तुम्हाला मूलभूत अधिकार दिलेले आहेत. जो समाज पिडलेला होता, पीडित होता, त्याला अधिकार देऊन त्याला मुक्त केलं. परत तुम्ही ती जर पेशवाई लादण्याचा प्रयत्न करत असाल तर समाज गप्प बसणार नाही आणि त्याला तुम्ही अर्बन नक्सल म्हणणार. तुम्ही एखाद्या व्यक्तीला अन्यायाविरुद्ध जर तो संघर्ष करत असेल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जर गैरसमज होत असेल तर हे अन्याय आहे, हा परत अन्याय आहे. हे म्हणून आम्ही या विरोधात सातत्याने उभं राहू, संघर्ष करीत राहू. धन्यवाद.